धन्यवाद. नमस्कार. सोमनाथ भाऊ, तुम्हाला सुद्धा गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. घरीच आहे भाऊ, पाडवा आहे, घरीच आहे. फर्स्ट टाइम लाईव्ह घेतोय. ॲक्च्युली एका मित्राला भेटायला गेलो होतो आणि आलो आणि थांबलो होतो. Thank you.
काय रेट लागला होता रिटर्नला बँगलोर टू पुणे? <laughs> तुम्ही लाईव्ह बघताय?
हम्म.
दादा सुद्धा लाईव्ह चेक करतायत आपले. किती रेट लागला होता नगरचा? सात सात चांगला आहे, त्या तरी मानाने चांगला आहे अकरा हजार. चार जण ऑनलाईन आहे. मार्केट पूर्णपणे गार. अजून आठ ते आठ ते दहा दिवस अजून. मार्च एंडिंग संपलंय आता, एप्रिलला पहिले पंधरा दिवस शांतच राहतात, नंतर सुरू होईल परत. अरुण भाऊ, तुम्हाला सुद्धा गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. बाहेरची बुकिंग नाही येत सध्या, रेट कमी पडतोय म्हणून पुण्यातून डायरेक्ट लॉंग रूटचं पूर्ण वन थर्ड ॲटलिस्ट booking भेटल्यानंतरच. बँगलोरला बुकिंग ग्रुपवरती असेल तर फायद्याची पडते. ट्रान्सपोर्टरकडे बुकिंगचे रेट खूप कमी आहेत आणि पाच सहा दिवस आरामात मोडतात. थोडं आउटसाईडची बुकिंग बँगलोरवरतून भेटली तर चांगला रेट भेटतोय. पुन्हा मुंबई डायरेक्ट रेट खूप कमी आहे.
त्या दिवशी कोल्हापूरसाठी सुद्धा अकरा हजार रुपयाचं एकाने बुकिंग आणलं होतं. बँगलोर ते कोल्हापूर अकरा हजार. पुण्यात सोमनाथ भाऊ, पुण्यात राहतो मी, हिंजवडीला. हाय दादा, बोला. पिकअप लॉग सतीश दादा, गुढीपाडव्याच्या तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा. ॲक्च्युली मी फर्स्ट टाइम लाईव्ह घेतोय. मी आत्तापर्यंत घेतलं नव्हतं, सेटिंग पण माहीत नव्हत्या. फक्त चेक केला आता ते लाईव्ह कसं ऑप्शन जायचं म्हणून घेतला. तर बघूया किती दिवस आपल्याला आउट स्टेशनचे बुकिंग अजून म्हणजे शोधायचं काम चालू आहे, बट रिटर्नच्या हिशोबानेच सेम डे रिटर्न किंवा एक दोन दिवसात रिटर्न निघाला असेच बुकिंग पकडायच्यात. जास्त महिना महिना दोन दोन महिने बाहेर जायचं आता सध्या तरी प्लॅनिंग नाही आहे, कारण सीझन आहे, लग्न वगैरे घरात म्हणजे कार्य सुरू आहेत, त्यामुळं रिटर्न येणं गरजेचं आहे. नक्कीच दादा, नक्कीच सपोर्ट करू. दोन टन पिकअप घेऊ का? दादा, दोन टन पिकअपला सुद्धा तोच रेट आहे जो एक टन पिकअपला आहे. म्हणजे बाराशे तेराशेच्या ज्या आहेत त्यांना सुद्धा तोच रेट भेटतोय. त्यामुळे ॲव्हरेजचा आणि तुम्ही जर मेंटेनन्सचा विचार केला, ई एम आय थोडा जास्त पडतो, त्यामुळं थोडा विचार करूनच. वन पॉईंट थ्री टी चांगली आहे किंवा वन पॉईंट सेवन टी घेतली तरी, म्हणजे वन पॉईंट सेवन घेतली तरी चांगली आहे. त्या ते ऑप्शन चांगले आहेत. खर्च जास्त आहे, बरोबर. तर बघूया नेक्स्ट टाइम एक लाईव्ह घेऊया अजून एक, ज्यावेळेस भरपूर लोक बिझी मोकळे असतील त्यावेळेस, कारण आता तीन चारच जण लाईव्ह आहेत. तर thank you सर्वांना पुन्हा एकदा. टीपीचा टोलचा खर्च जास्त, हो बरोबर.
नाही, वन पॉईंट थ्री टीला डोकं लावा, कारण ती गाडी खूप चांगली आहे आणि फायद्यात पडते गाडी सध्या ती. पंधरा सोळाचा ॲव्हरेज जरी दिला आणि रेट पण आपल्याला तोच भेटतोय. नाही तर मग डोकं लावायचं चारशे सात, नाही तर एल पी टी चौदा फूट. कारण मधला जो गॅप आहे तो भरून काढण्यासाठी पिकअपच्या नंतर डायरेक्ट चौदा फूटचा ऑप्शन आहे, तिला मार्केट भेटतंय चांगलं. दोन टनाच्या गाडीला तुम्हाला तेवढाच रेट भेटतोय एक टनाचा. हो, नक्कीच. चौदा फूट कधीही चांगली राहील, कारण दीड टनाच्या वरती जेवढा पण माल जातो तो चौदा फूटवालेच रिक्वायर करतात. आणि ती साडेतीन टनापर्यंत पासिंग घेते. तीन टन जरी असलं तरी, अडीच टन तीन टन जरी तुम्हाला ती फायद्यातच पडते. रेटला तरी किती, पंधरा साडेपंधरा सोळा लाखापर्यंत काहीतरी अप्रोक्स रेट असेल चौदा फूटचा. कोणती होती सतीश दादा ट्रक? बारा साडेबारा पर्यंत असेल दोन टनला. वन पॉईंट थ्री टी साडेनऊची साडेदहा, हा दहा साडेदहा पर्यंत ही जाते. आणि भेटली तर जुन्यातली घ्या, म्हणजे जुना जे मॉडेल होतं नवीन मॅक्सी ट्रकपेक्षा तर ते मॉडेल खूप चांगले आहेत. बॉडी पण हेवी आहे. हो नक्कीच, चौदा फुटीच परवडेल. सोळा तेरा ओके.
तर चला भेटूया नेक्स्ट एखाद्या वेळेस, लाईव्ह घेऊया. आणि सगळ्या कमेंट वगैरे असतील ना, तर सगळ्या कमेंट एखाद्या दिवशी घेतो. तर पुन्हा एकदा तुम्हाला सतीश दादा, सोमनाथ दादा, तुम्हाला नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. Take care, bye bye.